राहुरी येथील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची मे महिन्यात निवडणूक पार पडणार आहे. त्यासाठी बारा मार्चपर्यंत मतदार यादीवर हरकती घेण्याची अंतिम मुदत आहे. मात्र कारखाना कार्यस्थळावर हे कामकाज पाहण्यासाठी अधिकारीच उपस्थित नसल्यानं निवडणूक प्रक्रियेमध्ये तांत्रिक अडचणी उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत कारखाना बचाव कृती समितीचे अध्यक्ष अमृत धुमाळ यांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त करत प्रादेशिक सहसंचालक तसेच पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलं. याप्रसंगी अरुण कडू, भरत पेरणे, संजय पोटे, दिलीप इंगळे, आप्पासाहेब ढूस, अरुण ढूस, सुखदेव मुसमाडे, अशोक खुरुद, विलास गागरे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक व्हावी यासाठी मी स्वतः अमृत अण्णासाहेब धुमाळ औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने पंचवीस मेपर्यंत निवडणूक घ्यावी असे आदेश पारित केले आहेत. परंतु या ठिकाणी आम्ही कारखान्यावर आलो असता आमची जी होणारी रक्कम आहे, सभासदांची अपूर्ण रक्कम पूर्ण करण्यासाठी पैसे भरण्यासाठी आम्ही इथं आलो असताना इथे संबंधित निवडणूक कार्यालयामध्ये कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर कार्यस्थळावर आला असता इथं कुठलाही कर्मचारी इथं उपस्थित नाही. आम्ही कारखान्याचे प्रशासक माननीय गणेशपुरी साहेब यांच्याकडे काल जाऊन तक्रार केली. त्याचप्रमाणे प्रादेशिक संचालक बिडवाई साहेब यांनाही आम्ही तक्रार केली का आम्हाला संचालकाला सभासदांना कारखान्याची जी थकबाकी असेल ते आम्ही भरण्यास तयार आहोत. कारण कारखान्याच्या पोट नियमाप्रमाणे निवडणुकीच्या नियमाप्रमाणे दिनांक बारा ही शेवटची अंतिम मुदत असून सभासदांना जी पंधरा हजार रुपयाची पूर्ण रक्कम भरायची आहे ती भरण्यासाठी आम्ही कारखान्याच्या कार्यस्थळावर आलो असता इथं कुठलाही कर्मचारी उपस्थित नाही, त्यांचे फोनही बंद आहेत आणि यामुळे सर्व सभासदांनी या गोष्टीचा निषेध केलेला आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.